अंजनगाव पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अंजनगाव शहरातील दोन युवकांजवळ तलवारी असल्याचे समजले. त्यानुसार सापळा रचून अंजनगाव परिसर पेट्रोलिंग दरम्यान शिवा उर्फ आकाश सहदेवराव राऊत, वय वर्ष चोवीस, राहणार मातंगपुरा, अंजनगाव सुर्जी, तसेच अक्षय विजय चऱ्हाटे, वय वर्ष सत्तावीस, राहणार देवगिरे नगर यांना ताब्यात घेऊन यांच्याकडे दोन लोखंडी तलवारी अंदाजे एकूण किंमत पाच हजार मिळाले. त्यांना विचारणा केली असता त्यांनी समाधानकारक उत्तर दिले नाही. त्यामुळे भारतीय हत्यार कायदा सहकलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून तपासात घेतले आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, सहाय्यक अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र शिंदे, ठाणेदार दीपक वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक उल्हास राठोड, डीबी स्क्वॉडचे police head constable Vijay Shevatkar, Vijay Nemkade, Gopal Solanke, Vishal Thorat, Suryakant Kande यांनी केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.